पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण विभागात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. प्राचार्य युवराज मेटे, उपप्राचार्य अनिल निंबाळकर यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. याप्रसंगी सहशिक्षिका अरुणा कांबळे, सहशिक्षक विजय गायकवाड यांनी बुद्ध वंदना सादर केली. इयत्ता पाचवीमधील वरुण कंदिकटला यांनी डॉक्टर आंबेडकरांच्या जीवनातील विविध प्रसंग सांगितले. सहशिक्षिका पल्लवी ननवरे यांनी आपल्या मनोगत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचा गौरव केला. यामध्ये भारतीय राज्यघटना, चवदार तळे सत्याग्रह, काळाराम मंदिर सत्याग्रह, पुणे करार इत्यादी घटनांची सविस्तर माहिती दिली. नरेंद्र गुंडेल यांनी आंबेडकरांच्या जीवनावर आधारित स्वरचित कविता सादर केली. याप्रसंगी उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.